जय मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या tait तीन संदर्भात जे काही बरेच उमेदवार सध्या विचारणा करत आहेत, टेट परीक्षा नेमकी कधी होणार किंवा होणार आहे किंवा नाही, तर त्या संदर्भात बघा आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहितीच जाणून घेणार आहोत. तर आपल्याला माहिती आहे की मध्यंतरी माननीय सी एम साहेबांनी जे काही दीड लाख पदभरती संदर्भात जी घोषणा केलेली आहे दीड लाख, तर ती दीड लाख पदभरतीमध्ये शिक्षण विभागासंदर्भात देखील पदं ह्या ठिकाणी राहणार आहे. आणि त्याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे की जे काही दीड लाख पदभरती संदर्भात शंभर दिवसाचं टेंटेटिव्ह जे सध्या शेड्यूल होतं तर ते शेड्यूल सध्या जाहीर केलेलं होतं आणि त्यानुसार प्रत्येक जे विभाग असेल तर त्या विभागांना पत्र देखील इश्यू करण्यात आले होते आणि त्यांनी जे काही शंभर दिवसामध्ये संबंधित जे काही रिक्त पदे असेल किंवा परीक्षा पद्धती संदर्भात जे काही नियोजन असेल तर ते नियोजन सध्या बघा सादर करण्यासंदर्भात तशा सूचना देण्यात आलेल्या आहे आणि त्या अनुषंगाने आढावा बैठक सध्या दे-, देखील त्या ठिकाणी झालेली आहे. तर ह्या ज्या पदभरतीमध्ये आपल्याला माहिती आहे की शिक्षण विभागासंदर्भात देखील पदं ह्या ठिकाणी असणार आहे, कारण tait तीन जी परीक्षा आहे तर tait तीन परीक्षा बघा शिक्षक भरती संदर्भात ह्या ठिकाणी असणार आहे आणि ह्याच्यामध्ये tait तीन भरती प्रक्रिया राबवण्यासंदर्भात आपल्याला माहिती आहे की माननीय जे काही कोर्टामध्ये जे काही एफिडेट देखील सध्या बघा सादर करण्यात आलं आहे, टेंटेटिव्ह शेड्यूल देखील सादर केलेलं आहे आणि त्याच धर्तीवरती जी काही टी ई टी परीक्षा आहे, टी ई टी परीक्षा सध्या बघा नोव्हेंबरमध्ये जी झालेली आहे तर ती आपण या ठिकाणी जी काही कोर्टामध्ये केस होती आणि त्या केसमध्ये जे टेंटेटिव्ह शेड्यूल सादर केलेलं आहे तर त्या धर्तीवर सध्या घेण्यात आले. आता आपल्याला माहिती आहे की टी ई टी परीक्षेची फर्स्ट ॲन्सर की आली, त्यानंतर जी काही सेकंड ॲन्सर की देखील आली आहे. तर आता जो निकाल आहे तर तो निकाल बघा लागण्याच्या मार्गावर आहे, बरोबर. तर एकंदरीत हा निकाल सध्या जाहीर झाल्यानंतर लगेच ह्या ठिकाणी परीक्षा परिषद असेल तर ती tait तीन संदर्भात या ठिकाणी बघा कार्यवाही एकंदरीत इथं होऊ शकते. परंतु ह्याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे की सध्या जे पाठपुरावा असेल तर तो करणे देखील गरजेचं आहे. त्या अनुषंगाने आपल्याला माहिती आहे की सध्या ही जी परीक्षा आहे तर ती परीक्षा म्हणजे जी रिट पिटिशन आहे, बरोबर. तर इथं बघा बेंच औरंगाबादमध्ये सत्तावीस तेरा नंबरची रिट पिटिशन होती, तर त्या पिटिशनमध्ये या ठिकाणी जो काही एफिडेट होतं, एफिडेटमध्ये जे काही सादर करण्यात आलेला टेंटेटिव्ह शेड्यूल आहे तर ते शेड्यूल इथं देण्यात आलं आहे. तर आपल्याला माहिती आहे की टी ई टी परीक्षेचं टेंटेटिव्ह शेड्यूल काय होतं, ऑगस्ट आणि सप्टेंबर, बरोबर. त्यानंतर टेट एक्झामचं टेंटेटिव्ह जे शेड्यूल होतं ते होतं नोव्हेंबर आणि डिसेंबर. म्हणजे इथे जर आपण बघितला तर दोन महिन्याचा कालावधी सध्या बघा इथे डिले चालू आहे, बरोबर. म्हणजे जे शेड्यूल टेटचं या ठिकाणी डिसेंबरपर्यंत येणार होतं तर ते सध्या आलं नाही आणि आता सुद्धा चालू आहे जानेवारी, जानेवारी दोन हजार पंचवीस, म्हणजे इथे दोन महिने सध्या बघा डिले इथे सध्या जे काही टेंटेटिव्ह शेड्यूल आहे तर ते चालू आहे. तर आता नेमकी टेट संदर्भात जी काही जाहिरात असेल किंवा मग जे नोटिफिकेशन असेल तर ते नेमकं कधी येऊ शकतं, तर त्या संदर्भात बघा ह्या ठिकाणी जे काही मागचं जी टेट दोन झालेली आहे, बरोबर, म्हणजे जी टेट परीक्षा दोन झाली आहे तर त्याचं नेमकं नोटिफिकेशन कधी आलं होतं ते देखील सध्या बघा इथं देण्यात आलं आहे. तर इथं तुम्ही बघू शकतात महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद वतीने एकतीस एक दोन हजार तेवीसला नोटिफिकेशन सध्या इथं जाहीर करण्यात आलं होतं. इथं तुम्ही बघू शकता शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीस, बरोबर. तर ह्या परीक्षेचं ऑनलाईन इथं तपशील आणि जो काही कालावधी असेल तर तो दिलेला आहे. तर नोटिफिकेशन कधी आलं तर एकतीस जानेवारीला, बरोबर. तर एकतीस जानेवारीला दोन हजार तेवीसला नोटिफिकेशन सध्या आलं होतं. त्यानंतर इथं ऑनलाईन जी काही अर्ज प्रक्रिया होती तर ती एकतीस एक पासून तर आठ दोन दोन हजार तेवीसपर्यंत सध्या बघा इथं राबवण्यात आली होती. म्हणजे फेब्रुवारीपर्यंत आठ तारखेपर्यंत इथं अर्ज प्रक्रिया राबवण्यात आली होती. आणि ऑनलाईन जे काही इथं बघा, अ, पद्धतीने विहित परीक्षा शुल्क जे आहे तर ते आठ तारखेपर्यंत इथं, अ, सध्या घेण्यात आलं होतं. त्यानंतर ऑनलाईन प्राप्त करून घेण्याचा जो काही कालावधी होता प्रवेशपत्र तर ते पंधरा दोन दोन हजार तेवीसपासून सध्या सुरुवात झाली होती. आणि परीक्षा जी झाली होती तर ती परीक्षाचा दिनांक काय होता तर बावीस दोन दोन हजार तेवीस ते तीन तीन दोन हजार तेवीस, म्हणजे जवळपास एक महिना इथे, अ, जो काही पेपर असेल तर तो पेपर म्हणजे इथं, अ, जवळपास दिव-, दिवस जर बघितले आपण तर फेब्रुवारीमध्ये सुरुवात झाली होती बावीस तारखेला आणि, अ, पुढचा तिसऱ्या महिना म्हणजे तीन तारखेपर्यंत इथे पेपर हे घेण्यात आला होता. म्हणजे इथे परीक्षा सध्या बघा मागची जी टी ई टी परीक्षा आहे ती टी ई टी परीक्षा होताच, अ, त्या ठिकाणी जो काही निकाल असेल तो निकाल सध्या बघा जाहीर होताच पुढची जी काही भरती प्रक्रिया होती टेट टूची तर ती इथं झाले, अ, जाहीर झालेली होती. म्हणजे परीक्षा परिषदेचं देखील त्याच पद्धतीने असतं की आधी टी ई टी परीक्षा नेमकी कशाला घेतात तर आपल्याला माहिती आहे की पुढील जी काही शिक्षक भरती असेल, शिक्षक भरती या ठिकाणी बघा, अ, निघते आणि त्याच्यामध्ये हे टी ई टी पात्र जे उमेदवार असतात तर ते अप्लिकेशन त्या ठिकाणी करत असतात, बरोबर. त्यासाठी भरती काढणे देखील इथं गरजेचं आहे. इथं ही टी ई टी तर पात्रता परीक्षा झाली, परंतु जी काही टेट परीक्षा असेल तर ही भरती प्रक्रिया आहे, म्हणून ती भरती प्रक्रिया देखील इथं बघा सध्या होणार आहे. त्या अनुषंगाने दोन महिने सध्या जो काही डिले असेल तर तो डिले इथे चालू आहे. आणि आता सध्या बघा, अ, जर भरती प्रक्रिया असेल टेट तीन संदर्भात तर ती नेमकी कधी होऊ शकते तर त्या अनुषंगाने इथं जे काही दैनिक भास्कर वृत्तपत्र आहे तर हे नऊ जानेवारी दोन हजार पंचवीसची सध्या बघा इथं न्यूज आहे, बरोबर. तर नऊ जानेवारी दोन हजार पंचवीसची न्यूज आहे दैनिक भास्करमध्ये. तर ह्या दैनिक भास्करमध्ये, अ, एक सध्या बघा स्टेटमेंट आलेलं आहे, अब शिक्षकों के रिक्त, रिक्त पदों से जिल्हा परिषद को राहत की उम्मीद, अशा पद्धतीने टायटल इथं देण्यात आले. तर ह्याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे तर इथं बघा टी ई टी परीक्षा हो गई, बरोबर, म्हणजे टी ई टी परीक्षा झाली, आता फरवरी, फरवरी म्हणजे फेब्रुवारी में टेट परीक्षा के संकेत, अशा पद्धतीने इथे जे काही टेट तीन असेल, टेट तीन असेल तर त्याचं या ठिकाणी एक प्रकारे संकेत आलेला आहे. तर ह्याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे, आता हे, अ, जे काही दैनिक भास्करचे संवाददाता आहे नागपूरचा, अ, या ठिकाणी बघा पेपर आहे, त्याच्यामध्ये काय सांगितलं, जिल्हा परिषद में शिक्षकों के रिक्त पद भरने का राज्य सरकार ने गत वर्ष में पवित्र पोर्टल भर्ती प्रक्रिया आरंभ की गई थी. साल दो हज़ार अठारह में रिक्त पदों के आधार पर गत वर्ष शिक्षकों के पदों की भर्ती की गई थी. नागपुर जिला परिषद पाचशे एक शिक्षक के रिक्त पदों का भरती विज्ञापन प्रकाशित हुआ था. म्हणजे नागपूरमध्ये पाचशे एक जी काही, अ, भरती प्रक्रिया होती पाचशे एक पदांची तर ती सध्या बघा त्या ठिकाणी झाली होती. पहिली सूचीमध्ये तीनशे पंचेचाळीस, त्यानंतर या ठिकाणी बघा दुसरे जे उसमें से तीन सौ सव्वीस सेवा में दाखिल हुए, दुसरी सूची में एक सौ बीस, तर ते सध्या बघा दुसऱ्या यादीमध्ये एकशे वीस शिक्षकांचं निवड झाली आणि एकशे सतरा त्यापैकी सध्या बघा त्या ठिकाणी नियुक्त झाले, बरोबर. तर अशा पद्धतीने इथं न्यूज आहे. पुढे अजून इथं म्हटलेलं आहे की फरवरी में हो सकती है टेट परीक्षा, बरोबर. म्हणजे इथं संकेत देण्यात आला आहे की जे काही फेब्रुवारी परीक्षा महिना आहे तर त्या फेब्रुवारीमध्ये इथं सध्या नोटिफिकेशन असेल टेट तीन संदर्भात तर ते येऊ शकतं, अशा पद्धतीने इथे सध्या सांगितलेलं आहे. कारण आपल्याला माहिती आहे की जे काही कोर्टामध्ये टेंटेटिव्ह शेड्यूल आहे तर ते ऑलरेडी दोन महिने सध्या बघा इथं डिले चालत आहे. म्हणजे जे डिसेंबरमध्ये नोटिफिकेशन यायचं होतं तर इथं दोन महिने जर तुम्ही डिले जर पकडलं तर मे बी फेब्रुवारी महिन्यामध्ये या ठिकाणी बघा फेब्रुवारी महिन्यामध्ये लास्टमध्ये नोटिफिकेशन कदाचित आपल्याला पाहायला देखील या ठिकाणी मिळू शकतं. आता ते जे जे काही सध्या प्रक्रिया असेल तर त्या प्रक्रिया एकंदरीत टी ई टी परीक्षेचा या ठिकाणी बघा निकाल जाहीर झाल्यानंतर आपल्याला सध्या तरी ह्याच्यावरती कळू शकतो. कारण ही जी प्रक्रिया आहे तर ती प्रक्रिया एक ह्या ठिकाणी बघा आपल्याला माहिती आहे की सध्या परीक्षा परिषदेच्या वतीने टी ई टी झाल्यानंतर टेटचं जे काही नियोजन असेल तर ते केलं जातं. त्या अनुषंगाने इथे सध्या जे काही फरवरी में हो सकती है टेट परीक्षा अशा पद्धतीने जे काही संकेत असेल तर ते न्यूजपेपरमध्ये देखील इथं आलेलं आहे, बरोबर. तर त्या अनुषंगाने इथं जे आता टी ई टी उत्तीर्ण जे विद्यार्थी असेल किंवा उमेदवार असेल तर ते टेट के लिए पात्र, बरोबर. कारण आपल्याला माहिती आहे टी ई टीचे एक आणि दोन पेपर असतात, ते पात्र झाल्यानंतर तुम्हाला प्राथमिक संदर्भात एक आणि सहा ते आठ संदर्भात दुसरा पेपर असे क्वालिफाय सध्या व्हायला पडतं. त्या अनुषंगाने इथं सध्या जी न्यूज आहे तर ती न्यूज सध्या आलेली आहे. आता जर पदे जर बघितले आपण तर दोनशे से अधिक पद रिक्त हे फक्त एका जिल्हा परिषदमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. आता ही जी जिल्हा परिषद बघा एका जिल्हा परिषदमध्ये दोनशेपेक्षा अधिक जी पदं आहे तर ती पदं सध्या बघा इथं रिक्त आहे, बरोबर. आणि ही जी पदं आहे तर ह्या पदावर सध्या बघा योग्य रीतीने पाठपुरावा जर केला तर इथं बरीचशी पदे सध्या बघा आपल्याला टेट तीनमध्ये सध्या पाहायला मिळू शकतात. तर त्या अनुषंगाने ही सध्या एक न्यूज होती. तर ह्याच्यामध्ये जे काही फेब्रुवारी महिना आहे तर तो फेब्रुवारी महिन्यामध्ये सध्या बघा संकेत इथं देण्यात आलेला आहे, जेणेकरून टेट तीन जरी इथं दोन महिने सध्या बघा ह्या ठिकाणी कार्यक्रम जो असेल टेंटेटिव्ह शेड्यूल तो दोन महिने सध्या इथे लेट सुरू आहे. त्या अनुषंगाने कदाचित टी ई टी परीक्षा झाल्यानंतर मे बी जी काही नोटिफिकेशन असेल तर ते नोटिफिकेशन आपल्याला फेब्रुवारी महिना असेल तर त्या फेब्रुवारी महिन्यामध्ये लास्टमध्ये सध्या बघा एक प्रकारे इथे पाहायला आपल्याला मिळू शकतं. तर सध्या तरी जी याचिका आहे तर त्या याचिकेनुसार जी काही कार्यवाही असेल तर ती कार्यवाही ह्या ठिकाणी बघा झाली नाही, परंतु जे काही टेंटेटिव्ह शेड्यूल आहे तर त्या टेंटेटिव्ह शेड्यूलमध्ये ज्या पद्धतीने टी ई टी परीक्षा सध्या बघा इथं कंडक्ट करण्यात आली दोन महिन्यानंतर, बरोबर. तर त्याच पद्धतीने इथं मे बी नोव्हेंबर आणि डिसेंबरला जे टेट परीक्षेचं सध्या बघा नोटिफिकेशन होतं तर ते टेट परीक्षेचं नोटिफिकेशन इथं यायला पाहिजे होतं, परंतु आलं नाही. तर हे नोटिफिकेशन कदाचित या ठिकाणी बघा दोन मंथ नंतर, म्हणजे जर इथं दोन मंथ जर बघितले आपण डिसेंबरनंतर तर फेब्रुवारी महिना, बरोबर, फेब्रुवारी आणि मार्च हे जे दोन महिने आहे तर ह्या दोन महिन्यामध्ये आपल्याला पाहायला इथं मिळू शकतं, बरोबर. तर आता तर सध्या महत्त्वाचं या ठिकाणी जी काही फेज टू असेल तर त्या फेज टूचा देखील सध्या मार्ग जो असेल तर तो सध्या इथं मोकळा झाला आहे. तर आता फेज टूची भरती तर इथं बघा पूर्ण होणारच आहे, परंतु आता जे उर्वरित उमेदवार असेल म्हणजे जे फेज टूमध्ये एक प्रकारे या ठिकाणी बघा कमी मार्क असेल, जे सध्या फेज टूची प पदभरतीमध्ये जे निवड होणारच नाही, तर अशा उमेदवारांनी बघा जे टेट तीन असेल तर टेट तीन संदर्भात जो काही आशा असेल त्यांची पुढची भरती प्रक्रियेमध्ये पुन्हा त्यांचं जी काही पात्रता असेल तर ती पात्रता त्या ठिकाणी सिद्ध करून टेट तीनमध्ये जे काही जॉब असेल तर तो जॉब मिळवण्यासंदर्भात जो पाठपुरावा असेल तर तो देखील करणे गरजेचं आहे. कारण या ठिकाणी आता फेज टूमध्ये जे ठराविक उमेदवार सध्या बघा इथं तर जॉईन होणार, परंतु जे उर्वरित सर्व उमेदवार आहे हे परत अजून टेट तीन परीक्षेमध्ये सध्या बघा समाविष्ट होणार, कारण टेट तीनमध्ये परत कॉम्पिटिशन ह्या ठिकाणी वाढणार. कारण आपल्याला माहिती आहे की सी टेट परीक्षेचा नुकताच या ठिकाणी जे काही मार्क स्टेटमेंट असेल तर ते कालच्या दिवसाला जाहीर झाले, त्याच्यामध्ये पात्र झालेले जे उमेदवार असेल, परत टी ई टी परीक्षेमध्ये पात्र झालेले उमेदवार, त्यानंतर ऑलरेडी अगोदरच पात्र असलेले जे उमेदवार असेल, असे जवळपास जर विचार केला तर इथं साडेतीन लाखाच्या वरती उमेदवार सध्या बघा ऑलरेडी कॉम्पिटिशनमध्ये आहे. आणि ह्याच्यामध्ये परत अजून जे जॉईन झालेले उमेदवार आहे टेट दोनमध्ये तर ते या ठिकाणी खालच्या वर्गामध्ये म्हणजे प्राथमिकला जॉईन झालेले तर ते जे उच्चतम वर्ग असेल तर त्याच्यासाठी परत ते परीक्षा देणार. तर हे उमेदवार असे म्हणजे इथं कॉम्पिटिशन सध्या वाढतच गेलेलं आहे. तर त्या अनुषंगाने आता परत टेट तीन होणे देखील गरजेचं आहे, बरोबर. आता तर फेज टूचा जो काही मार्ग असेल तर तो जवळपास इथं बघा क्लिअर झाला आहे. फेज टू या ठिकाणी होणार येत्या पाच ते आठ दिवसामध्ये सध्या बघा जे काय फेज टू संदर्भात टॅब असेल तर तो पवित्र प्रणालीवर ओपन होणार आहे. त्यानंतर बघा विदिन या ठिकाणी बघा वेळ न घालवता जी काही प्रक्रिया असेल तर ती प्रक्रिया देखील स्टार्ट होणार आहे. तर एकंदरीत ही प्रक्रिया सध्या इथं झाली का लगेच टेट तीन संदर्भात देखील ह्या ठिकाणी जी काही प्रक्रिया असेल तर त्या प्रक्रियेची योग्य पद्धतीने सर्व जे काही संघटना असेल, सर्व अभिज्ञधारक असेल तर त्यांनी टेट तीन संदर्भात देखील पाठपुरावा करणे गरजेचं आहे. तर सध्या तरी ही एक महत्त्वाची जी काही अपडेट होती तर ती अपडेट होती, कारण जी नोटिफिकेशन सध्या मागची आली होती त्याच पद्धतीने इथे बघा चालू जे काही मंथ असेल फेब्रुवारी मार्च, बरोबर, तर हे मंथ सध्या महत्त्वाचे असणार आहे, जेणेकरून लवकरात लवकर ह्या ठिकाणी नोटिफिकेशन येऊन पुढची जी काही कार्यवाही असेल तर ती कार्यवाही होणे गरजेचं आहे, जेणेकरून जास्तीत जास्त उमेदवारांना ह्या टेट तीनमध्ये सध्या बघा संधी मिळणार. आणि त्या अनुषंगाने ही जी न्यूज आहे तर ही न्यूज सध्या इथं आलेली आहे, म्हणजे फरवरी इथं संकेत देण्यात आलेला आहे. तर बघू आता नेमकं कशा पद्धतीने पुढची कार्यवाही सध्या होते ते देखील बघणे गरजेचं आहे. तर सध्या ही एक महत्त्वाची न्यूज होती. न्यूज अपडेट आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या, बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.